या व्हिडिओमध्ये आपण तक्रार कशी नोंदवायची ते पाहणार आहोत. सर्वप्रथम हेल्प टॅबवर क्लिक करा आणि कंप्लेंट सेक्शन ओपन करा. जर तुम्हाला नवीन तक्रार नोंदवायची असेल तर ॲड बटनावर क्लिक करा. आता कॅटेगरी निवडा. जर तुमची कंप्लेंट यादीमध्ये नसेल तर अदर निवडा. इथे आपण पिकअप अँड डिलिव्हरी he category आणि पिकअप डिले ही सब कॅटेगरी निवडत आहोत. सब्जेक्टमध्ये तक्रारीचा विषय लिहा. डिस्क्रिप्शनमध्ये तुमची तक्रार सविस्तरपणे लिहा. इथे आपण आपला कंप्लेंटचा LR number टाकू शकता. खाली तुम्ही पुरावा म्हणून फोटो अपलोड करू शकता, जेणेकरून तुमची तक्रार स्पष्ट होईल. यानंतर सर्वात खाली असलेल्या सबमिट बटनावर क्लिक करा. आता तुमची तक्रार यशस्वीरित्या नोंदवली गेली आहे. तुमच्या ईमेल IDवर याची पुष्टी करणारा मेल येईल आणि जेव्हा तुमच्या तक्रारीचे समाधान केले जाईल तेव्हाही तुम्हाला त्याच ईमेलवर अपडेट मिळेल.